नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आजची रेसिपी आहे पौष्टिक असे मुगाचे डोसे. खायला पण छान, चवीला तर खूपच छान लागतात. आता आपण बघूया ते कसं हे करायचं आहे. बघा, हे रात्री मी मूग भिजू घातले होते, ते छानपैकी भिजलेत. आता त्याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये टाकल्यानंतर यासोबत जिरं आणि लसूण हे दोनच टाकायचे. मी सांगते पुढं बघा. मिक्सरमध्ये आपण काढून घेतलेले, आता त्यामध्ये साहित्य टाकूया आपण. बारीक वाटून घ्यायचं आहे ते मिक्सरमध्ये. लसूण, जिरे थोडे, मीठ चवीनुसार
हम्म, वरती.
आणि हे हळद. आता आपण ह्याला छानपैकी वाटून घेऊया. आणि त्याच्यासोबत वाटला ना त्यात थोडा रवा टाकायचा आपल्याला. बघा, ह्याच्या चम ह्याच्यामध्ये दोन चमचे रवा घालायचा आहे. आता या मिश्रणाला आपण मिक्सरमध्ये बारीक करूया. हे बघा, आपलं असं झालेलं आहे वाटून, बारीक असं छान वाटायचं. आता आपण एका टोपामध्ये त्याला काढून घेऊया. हे बघा, हे असे झालेलं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. कोणाला जाड हवं असेल तर जाड, पातळ हवं असेल तर पातळ. मीठ घाला चवीनुसार. तर हे आपण वरतून अशी कोथिंबीर घालूया. आता याचे आपण डोसे दाखवते तुम्हाला मी. तवा आपला तापलेला आहे. आता आपण याच्यावर डोसे तेल घालूया थोडं.
तेल घालूया आपण साईड साईडने. चारी बाजूने असा पहिला यूज करून घ्यायचा, असा छानपैकी पलटायचा. बघा आपला डोसा किती छान आणि <clears throat> खरपूस झाला एकदम. आपण बाजूबाजूने तेल लावून घेऊया सगळं. किती मस्त असा गोल्डन गोल्डन कलर येतोय. खूप छानपैकी जरा त्या दुसऱ्या बाजूने पण खरपूस भाजून घ्यायचं. दुसरी बाजू बघूया आपण इथे. बघा किती छान छान पण दिसते आणि टेस्टी टेस्टी पण वाटते. बघा छान प्रकारे बाजू शेकली. ह्याला जर अजून खरपूस करायचा असेल ना तर करू शकता तुम्ही तुमच्या ह्याच्याने. पौष्टिक असा मुगाचा मूग डाळीचा डोसा. त्याला आपण काढून घेऊया.